नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायतीचा कचरा हा महामार्गावर आहे. यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे, तसंच वाहन चालकांच्या जीवितास पण धोका निर्माण झालेला आहे. मागील काही महिन्यापासून या ठिकाणी जो काही प्लास्टिक कचऱ्याचे ढीग दिवसेंदिवस वाढत आहेत. यातच जर पाहिले तर कुत्री या कचऱ्यावर आहेत, कावळे आहेत, डुकरं आहेत आणि जनावरं आहेत. या बाजूला तर जे साईट पट्टी आहे, साईट पट्टीवरच कचरा टाकलेला आहे. दुसऱ्या बाजूनी जे दूषित पाण्याचा ओढा आहे, हा ओढा वाहतोय. या ठिकाणी माणूस उभा राहणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. मावळ तालुक्यामध्ये प्रमुख अशी श्रीमंत ग्रामपंचायत मानली जाते कामशेत ग्रामपंचायत, आणि कामशेत ग्रामपंचायतीचा हा गलतान कारभार, सगळा कचरा हा रस्त्यावर आहे. रस्त्यावर असताना महामार्गावरनं ये जा करणाऱ्या नागरिकांना या कचऱ्याचा तीव्र दुर्गंधीयुक्त वास येतोय. अनेक वेळा हेच प्लास्टिक उडून महामार्गावर येतं. अचानक कुत्रे मांजर कुत्रे मांजरं डुकरं ही जनावरं महामार्गावर येतात आणि दुचाकीस्वाराचे अपघात होतात. तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, भाजपचे नेते आहेत अभिमन्यू शिंदे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, हे या कचऱ्यामुळे इथल्या परिसरातली दुकानही बंद झालेली आहेत. जर त्या ठिकाणी त्यांना विचारलं तर सांगतात की तीव्र दुर्गंधीयुक्त वास येतोय, यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे, वाहन चालकांचं आरोग्य धोक्यात आहे. काय सांगाल?
प्रथमतः मी या ग्रुप ग्रामपंचायत खाटकाळे याचा निषेध करतो. याच्यामध्ये सर्वसामान्य जे लोक, गरिबाच्या कुटुंबातली जी मुलं होती त्यांच्यासाठी बघा इथं क्रिकेट खेळण्यासाठी एक कामशेतमध्ये तेवढीच एक जागा शिल्लक होती, परंतु या ग्रामपंचायतच्या बेजबाबदार या कारभारामुळं आणि या ठिकाणी कचरा टाकण्याचं काम केलं, त्याच्यामुळं जे गोरगरिबांची पोरं या ठिकाणी क्रिकेट खेळत होती, विविध टुर्नामेंट या ठिकाणी होत होती, त्या सर्व टुर्मा टुर्नामेंट होणाऱ्या या आता इथून पुढं होईल की नाही याची काही शंका नाही आणि याचं काही सांगता येणार नाही. कारण का ग्रामपंचायतने एक तर नागरिकांच्या आरोग्याचा जीव धोक्यात तर टाकला आणि जी मुलं क्रिकेट खेळत होती थोडासा त्याच्यामध्ये वेळ घालवत होती, एक टुर्नामेंटच्या माध्यमातून देश पातळीवर राज्य स्तरावरती त्या टेनिस बॉलच्या माध्यमातून जे क्रिकेटर या ठिकाणी खेळायला येत होते, आता इथून पुढे ते आपल्याला पाहायला मिळेल की नाही याची शंका झालेली आहे. पहिला या गोष्टीचा एक सर्वसामान्य एक खेळाडू म्हणून एक सर्वसामान्य तरुणांच्या वतीने या ग्रामपंचायतचा मी प्रथमतः निषेध करतो.
ग्रामपंचायत नुकतीच आता एक ग्रामपंचायत ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये आम्ही सर्वांनी विषय सांगितला. आता ग्रामसभा अशी आहे की त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे जे ठराव आहे या ठरावालाही कोणतीही काडी मात्राची किंमत नाही. आज पाहतोय की ग्रामपंचायतमध्ये रामचंद्र धावडेसारखा एक त्याचे शेत शेत चालू होती, ते शेतीवरती तो आपला उदरनिर्वाह चालू होता, त्याच्यावरती पाणी येत होतं. ग्रामपंचायतने जवळजवळ चार वर्ष घालवले, परंतु त्याला कोणता न्याय मिळाला नाही. परंतु त्यांनी शेवटचं टोकाचं पाऊल घेतलं. भर ग्रामपंचायत सभेमध्ये त्यांनी रॉकेलची बाटली अंगावर ओतून घेतली त्या आणि रॉकेलची बाटली ओत अंगावर ओतल्यानंतरच त्याला न्याय मिळतोय आणि त्या ठिकाणी तात्काळ J C B J C B येतोय. इथून मागं सांगतात आमच्याजवळ निधी नाही काय नाही, त्याला उडवाउडीची चार वर्षे देत होते. जेव्हा त्यांनी रॉकेलची बाटली घेतली, स्वतः पेटून घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे डोळे उघडे झाले. मग आम्ही असंच बघायचं का? प्रत्येक वेळी काय सर्वसामान्य नागरिकांनी काय रॉकेलच्या बाटल्या घेऊन, पेट्रोल घेऊन, स्वतः पेटून स्वतःचा जीव आत्मदहन करायचं, इथपर्यंत वाट या ग्रामपंचायतीने पाहिली. ही ग्रामपंचायत मुरदाड झालेली आहे. या ग्रामपंचायतीला सर्वसामान्य लोकांचं काही घेणं देणं नाही. आम्ही ज्या टायमाला एक ग्रामसेवक, जरी ग्रामपंचायत ही कोणत्याही पक्षाची असू द्या त्याच्याबद्दल वाद नाही. आज ग्रामपंचायत राष्ट्रवादी असेल, स्वाभिमानी रिक रिपब्लिकन पक्षाची असेल, त्याच्या सर्व सदस्य असेल त्याच्यामध्ये, आज ते जरी सदस्य असेल कोणत्याही राजकीय पक्षाची ते तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत असू द्या, त्या ठिकाणी ज्या टायमाला प्रथम ग्रामसभा भरवण्यात आली होती त्या ठिकाणी नवीन सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य निवडले जात होते. त्या टायमाला वाघमारे साहेब, मी तुम्हाला सांगतो की आमच्या सर्व ग्रामस्थांनी एक मुखाने ठराव आम्ही पास केला की आता ग्रामपंचायतसाठी कचरा हा प्रामुख्याने मोठा विषय आहे. तो ही जरी ग्रामपंचायत गेली तर येणाऱ्या ग्रामपंचायतसाठी मोठा तो धोक्याचा विषय, तर कचऱ्यासाठी जागा घ्या. परंतु ग्रामपंचायत यांनी कोणतीही त्या ठिकाणी जागेची पूर्तता केली नाही. उलट आपला कार्यकाळ कसा वाढवत वाढवत जाईल आणि त्याच्याकडे लक्ष दिलं. आपण किती रस्ते करू काय करू, आता त्यांनी पहिले रस्ते केले पण निम्म्याच्या वर तर रस्ते फोडून टाकले. आज रस्त्याचा जर गांभीर्याने विचार घ्यायचा होता तो कचऱ्याचा विषय होता, कचऱ्याचा विषय त्यांनी गांभीर्याने घेतला नाही. ज्या टायमाला ग्रामपंचायत आम्ही पूर्वीची बॉडी होती त्या टायमाला कामशेत या ठिकाणी एका रेल्वे ट्रॅकच्या तिथं कचरा टाकत होता, कालांतराने तो बंद झाला. त्यानंतर तो कचरा कुसगाव या ठिकाणी टाकण्या करण्यात आला. त्या ठिकाणी जवळजवळ महिन्याला पन्नास ते साठ हजाराच्या आसपास भाडं जात होतं. जे सी बी वगैरे सगळं त्या जे सी बी डंपर अशा गोष्टी जाऊन सगळं लाख रुपयाच्या एवढं तिथपर्यंत खर्च होता. परंतु आता काय झाले, आता स्थानिक तिथं नागरिक होते कुसगावचे, त्यांनी ह्या कचऱ्याला विरोध केला. जसा इथं कचऱ्याचा विरोध नागरिकांचा होतोय निवासी वस्तीमध्ये, तसा तिथंही विरोध केला. तिथं कालांतराने त्यांनी ग्रामस्थांनी एकमुखाने ठराव केला आणि कालांतराने तिथला कचरा टाकण्याचं काम बंद झालं. कचरा टाकण्याचं बंद का झाल्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की वडगाव या ठिकाणी कचरा टाकण्याचं काम चालू आहे, परंतु तिथं एक दोन दिवस त्यांनी तीन चार दिवस कचरा उचलण्याचं काम केलं. त्याच्यानंतरून त्यांनी बेजबाबदारपणे या ग्रामपंचायत प्रशासनाने कामशेतकरांचे आरोग्य धोक्यात घातलेले. आज आपण इथं बघताय किती कचरे बघा, ते कुत्रं बघा, ते कुत्री सगळी या ठिकाणी येतात, कचरा हे करतात. या पिशव्या असतात, प्लास्टिकच्या पिशव्या जर समजा रस्त्यावरती आल्या आणि त्याच्यावरती एखाद्या दुचाकीचा जर समजा काही अपघात झाला तर याला जबाबदार कोण आहे? ग्रामपंचायत प्रशासन. म्हणून ती जबाबदारी मी तर म्हणतो ही ग्रामपंचायत प्रशासनाची जबाबदारी आहे. उद्या मी वाघमारे साहेब मी तुम्हाला सांगतो, उद्या या ठिकाणी जर समजा इथल्या प्लास्टिकचं जर समजा रस्त्यावर आला, घाण रस्त्यावरती होती, घाण रस्त्यावरती आल्यावर टू व्हीलर आलाय, तिथं समजा त्याच्या मुलाबाळासोबत आज सर्वसामान्य कुटुंब आहे, टू व्हीलर त्यांच्याजवळ, रस्त्यावरती ते जात असताना जर त्यांची काही अपघात झाला तर याची सर्वस्व जबाबदारी ग्रामपंचायतची आणि आम्ही ग्रामपंचायतला सुट्टी देणार नाही. आम्ही त्यांच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करायला लावू, कारण का ही सर्वस्व जबाबदारी ग्रामपंचायत ग्रामपंचायत प्रशासनाने सर्वसामान्य नागरिकांनी आज तुम्हाला निवडून दिलेले, हे कशासाठी निवडून दिलेले? सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी निवडून दिलेले. परंतु तुम्ही जर असे बेजबाबदारपणे जर वागत असाल तर निश्चितच हे कामशेटकर म्हणून आम्ही तुमच्या विरोधात एक भव्य दिव्य असा एक मोर्चा काढावा लागणार आहे. हे तुमच्या फक्त नाकारतेपणासाठी तुम्ही काही कामं केले नाही. या चार साडेचार वर्ष फक्त लोकांच्या तोंडाचं पाणी पुसलेले. आज जर कामशेत शहराची जर परिस्थिती पाहिली, मी तुम्हाला ठामपणे सांगतो की पाच वर्षानंतरून जरी आता जरी ग्रामपंचायत झाली तर पूर्वीपेक्षा भयानक परिस्थिती आज तुम्हाला पाहायला भेटते. आज तुम्ही बघतो, आज समजा इंद्रायणी कॉलनीमध्ये मागच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या टायमाला घोषणा झाली होती की तुम्हाला सहा महिन्यामध्ये पाणी देऊ आम्ही, तुम्हाला सहा महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न सोडू. कुठे तुमचे सहा महिने, कुठे गेले तुमचे सहा महिने? अजूनपर्यंत तिथं पाण्याचा लोकांना थेंब भेटला नाही. आज पूर्वी परिस्थिती होती चार दिवस पाच दिवस पाणी येत नव्हतं, आज तुम्हाला सांगतो दहा दहा बारा बारा दिवस त्या ठिकाणी लोकांना पाणी येत नाही. फक्त नागरिक काय, नागरिक भयभीत आहे, नागरिक शांत आहे, लोक बोलत नाही. परंतु हा उद्रेक ग्रामपंचायतच्या प्रशासनावरती नक्की उबळणार आहे आणि ग्रामपंचायतचं निश्चितच या माध्यमातून मोठं आंदोलन सर्वसामान्य कष्टकरी लोकांच्या माध्यमातून आम्हाला घ्यावं लागणार आहे. कारण का ग्रामपंचायत हे लोकांच्या आरोग्याशी खेळते. आज तुम्ही इथं बघा, ही सर्वसामान्य लोकांची घरं इथं या ठिकाणी लोकांच्या घरांकडे जर समजा इथली दुर्गंधी जात असेल, त्यांच्या घरामध्ये लहान मुलं असेल तर ना लहान मुलांचं आरोग्य धोक्यात हे ग्रामपंचायत प्रशासनाच्या नाकारतेपणामुळे जातोय. त्यांनी कोणत्याही उपाययोजना केल्या नाही, सर्वसामान्य नागरिकांना विश्वासात घेतलं नाही. त्यांनी काय केले, ग्रामपंचायतीवर एक ठराव केलेला आहे. त्यांनी तुम्हाला सांगतो, आता ग्रामपंचायतमध्ये ज्या टायमाला कामशेतला झाला त्या टायमाला असं ठरलं की ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, मी ऑन रेकॉर्ड बोलतोय, त्या ठिकाणी असं आम्हाला भासवण्यात आलं की ग्रामपंचायतचा एक ठेकेदार आहे तो इथला कचरा उचलणार आहे आणि त्या बदली तो ग्रामपंचायतला चार रुपये देणार आहे. खामसं तुम्ही ते ऑन व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ते पहा, माझं जर खोटं असेल तर माझा गुन्हा दाखल करा. पण नंतर तसं भासवलं त्या टायमाला आम्ही म्हटलं जर ग्रामपंचायतला कचरा चार रुपये प्रमाणे कचऱ्याचे पैसे भेटत असेल तर ठीक आहे, आम्ही स्वतःहून त्यांना सांगितलं करून टाका, पण त्यांनी तेव्हा ठरावामध्ये कोणता विषय घेतला नाही. नंतर आता आम्हाला असं समजले की ग्रामपंचायत जो कोण ठेकेदार आहे, जी कोणती कंपनी आहे, ते ऑफलाईन टेंडर काढलेत, ऑनलाईन नाही ऑफलाईन. म्हणजे यांचं कुठंतरी मिळतं जुळतं कुठंतरी सरकार दिसतंय ते ऑफलाईन टेंडर काढले, त्याच्यामध्ये तीन टेंडर त्याच्यामध्ये टाकले झाले, तीन रुपये चार रुपये असे काहीतरी टेंडर टाकले ना मला ऐकाय भेटले. आणि हे जे टेंडर काढले आता ह्याच्याच कोणातरी पास होणार आणि ग्रामपंचायत एक किलो कचरा जर समजा त्यांनी उचलला त्या बदली ग्रामपंचायत त्यांना तीन ते चार रुपये देणार आहे. आता मला सांगा, हेतू हेतून मागं जर ग्रामपंचायतीमध्ये अशी परिस्थिती, नागरिकांचे पगार करण्यासाठी ग्रामपंचायत कधी कधी पाच ते सहा दिवस दहा दिवस पैसे नसतात. आज जर समजा हा जर अतिरिक्त खर्च वाढला तर तुम्ही सर्वसामान्य जे कामगार आहे त्यांच्या पगार कुठून करणार करणार तुम्ही? एक तर तुम्ही ग्रामपंचायतचा एक नियम आहे वाघमारे साहेब, हे ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या एक नियम आहे की त्याच्यामध्ये असं आहे, जर समजा तुमच्या ग्रामपंचायतीचे जे उत्पन्न आहे त्याच्या तीस टक्के उत्पन्न हे तुम्हाला कर्मचाऱ्यांवरती खर्च करायला तुम्हाला मुभा आहे त्याच्यामध्ये. आज तुम्ही जर समजा ग्रामपंचायत म्हणतो तर कर्मचाऱ्यांवरती जवळजवळ आम्हा जवळजवळ तीस ते चाळीस टक्के तुम्हाला खर्च करावा लागतो, चाळीस पन्नास टक्के. आणि एवढं जर होत असताना परत जर समजा तुम्ही तिथं कचरा उचलण्यासाठी जर आमच्या ग्राम निधी निधीतून जर पैसे देत असेल तर तुम्ही कर्मचाऱ्यांचे पगार करणार कुठून? हे आणि तुम्हाला त्याच्यात महत्त्वाचा टप्पा सांगतो, जर तुम्ही तिथं कचरा उचलाय दिला तर तुम्हाला सांगतो, जर समजा तीन ते चार रुपये किलोनी झालं, जर इथलं कचरा जातोय समजा दहा हजार किलो पकडा नाही तर पाच हजार किलो पकडा, दहा हजारांनी पकडले तर किती झाले, जवळजवळ चाळीस हजार महिन्याला बारा लाख रुपये होत्यात आणि वर्षाचे साठ सत्तर ते ऐंशी लाख रुपये होतात. आणि जर सत्तर ते ऐंशी लाख रुपयांनी जर समजा आपण जर इकडे भरतोय आपण तर किती अवघड आहे. दिव दिवसा सॉरी दिवसाचे चाळीस हजार, महिन्याचे बा बारा लाख वर्षाचे, म्हणजे असे जर मिळून तर कोट्याच्या कोट्यावधीच्या वरती तुम्हाला आहे ना ग्रामपंचायतच्या फक्त कचऱ्यावरती पैसे खर्च करायला लागेल. मग ग्रामपंचायत सुधारणार कधी? ग्रामपंचायतची व्यवस्था कशी बसायची? त्याच्यामुळे ही भ्रष्ट झालेली जी आपली ग्रामपंचायतचे प्रशासन आहे, मी प्रशासन शब्द हा वापरतोय, हे जे प्रशासन आहे या प्रशासनाने याची संपूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. एक तर तुम्ही स्वतःहून हे ग्रामपंचायतचे तुम्ही त्याच्यामध्ये पदमुक्त व्हा, कामशेतकरांना मोकळा श्वास द्या. आम्ही प्रशासनाविरुद्ध भांडतोय आणि प्रशासनाविरुद्ध वेळ आली तर प्रशासनाविरुद्ध आम्ही गंभीरतेने आंदोलन करायची आमची तयारी.
कामशेत ग्रामपंचायत ही तालुक्यामधले प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळखली जाते आणि बाजारपेठेमध्ये जे काही प्लास्टिक कचरा कमी व्हावा या संदर्भात कामशेत ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला पाहिजे, पण या ठिकाणी कुठलाही पुढाकार दिसत नाही. जे काही या ठिकाणी जे काही कचरा टाकण्यात आलेला आहे या कचऱ्यामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि दिवस रात्र या ठिकाणी कुत्री, डुकरं, जनावरं, कावळे, बरेचसे पशु पक्षी या ठिकाणी असतात आणि अनेक वेळा हा कचरा महामार्गावर येतो. जी साईड पट्टी आहे ती साईड पट्टी पूर्ण कचऱ्याने पॅक झालेली आहे आणि परिसरातले उद्योजक त्रस्त झालेले आहेत. तर ग्रामपंचायत या ठिकाणी कचरा डेपो निर्माण करून नागरिकांच्या आरोग्याशी आणि वाहन चालकाच्या जीवाशी खेळती असे आरोप होतात. तर ग्रामपंचायतीतला कचरा डेपो हटवून इथलं परिसर स्वच्छ कधी करणार आणि नागरिकांना सुरक्षित प्रवास केव्हा करता येणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. तर बघूयात मावळचे B D O K K Pradhan या प्र कचरा प्रश्नाकडे कसं पाहतात. मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख हे सांगतात की आम्ही ग्रामपंचायतींनी आमच्याकडे जर मागणी केली तर कचरा व्यवस्थापनासाठी जागा आम्ही देतो असं बोललं जातंय. तर ग्रामपंचायत या हा प्रश्न सोडवण्यासाठी कधी पुढाकार घेणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.